आपल्या सगळ्या साहित्यांचे इकडे पूजन झालेलं आहे.
पाया पड जा.
पाया पडा सगळ्यांनी. इकडे आपला मसाल्यासाठी जे ऑर्डर करत घेतो ना तो सगळा आपला इकडे टॅब एक आहे.
मी डायरेक्ट फुलं आणली होती, त्याने हार वरून दिले.
हां, आणि फुलं ह्या टायमाला खूप महाग होतात बाजारात वगैरे.
पांजू बोलते फोटो काढ.
काढ ना इथे.
प्रज्ञा मस्त दिसतोस रे प्रज्ञा आज. मस्त सुगंध सुटलाय. घीमध्ये मी बनवते हा pulav. सगळ्या भाज्या ॲड केल्या त्याच्यामध्ये, बटाटा, फ्लावर, गाजर, फरसबी.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे दसरा. दसऱ्यानिमित्त सगळ्यात पहिला आपल्या चॅनलकडून, आमच्या पूर्ण कुटुंबाकडून तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा दसऱ्याच्या.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
सो आज घरी आहे आनंदाचा दिवस एकदम. सगळ्यांच्या घरी गोडधोड असणार, घरी तोरणं लागलेली असणार, देवाची पूजा अर्चा, जाम मजा असते. आणि आपले हे सण सुरू होतात एकदा श्रावणामध्ये, ते डायरेक्ट अगदी दिवाळी पुढे चालूच असतात दिवाळीपर्यंत वगैरे. सकाळपासून तयारी आहे सगळी घरी.
हो
हार वगैरे सगळे बनवलेत, मार्केटमध्ये जाऊन मी सगळं घेऊन आलो साहित्य वगैरे. देवाची पूजा झालेली आहे.
हो.
आता आपली गाड्या वगैरे आहेत त्यांची पण पूजा होणार आहे खाली, तर तिकडे जाणार आहोत आम्ही.
शॉपची पूजा वगैरे केली.
शॉपवरती जाणार आहोत, पूजा करणार आहोत.
हा.
जे नव्याची पुनव बोलतात ना, 2 दिवसांना आता येईल, त्यावेळेस घरी तोरण वगैरे बांधतात. तर मग शहरामध्ये आपण काय नव्याच्या पुनवेला बरेच जण कामावरती वगैरे असतात, त्यामुळे नाही करत, पण दसऱ्याला आपण तोरण बांधतो घरी.
हो.
तर ते नवं नवं म्हणजे नवीन जो भात असतो, धान्य असतं, त्याचं सगळे एक एक कोंबी लोंबी बांधायचे असतात.
धान्य जे पिकतं हा ते बांधतात. हा.
तर ते घरी आणलेलं आहे, ते सगळं तयारी आता करूया, बांधायची सुरुवात, आणि नंतर बाकीचे हां भात पिकतं.
म्हणजे गावाला कसं जे आपण नाचणी पिकते, वरी पिकते, भात त्याचे असे हे करतात, त्याचे ते बांधतात.
तर गावाला तुम्ही बघितलं असेल, आपला एक व्हिडिओ आहे खूप अगोदर केलेला मी उंडा मंड्यांचा. म्हणजे आमच्याकडे गावाला नव्याची पौर्णिमा असते तेव्हा देवळामध्ये देवीला नैवेद्य, देवांना नैवेद्य दाखवला जातं नव्याचा. तर ते गावी असतं 2 दिवसाने.
हा.
म्हणजे गावी असतं तर ते पण कार्यक्रम तुम्हाला दाखवायला आला असतं, दाखवता. पण मी आलो लवकर, कारण दसऱ्याची इकडे पूजा वगैरे करायची होती. तर आता तयारी करूया. राजनो
सकाळी माझी देवाची पूजा वगैरे झाली. इकडे सकाळी जाऊन ह्याने हे ते घेऊन आले.
नव्याचे हे तोरण असते, हे बघा, हे तोरण असतं अशा प्रकारचं.
भाताची लोंबी वगैरे आहे त्याच्यामध्ये.
हे असं तोरण असतं, याच्यामध्ये कुरडूची फुलं, हे गुंडाचं फुल, आणि नंतर इकडे अशा प्रकारे भाताचे लोंब आहे आणि आंब्याचं.
भाताची लोंब आहे, आंब्याची पानं वगैरे.
हे लावूया, दरवर्षी आम्ही लावतो हे,
गेल्या वर्षी आमचं बघा हाय इथे लावलेलं, ते आता काढायला लागेल गेल्या वर्षीचं.
वर्षातनं एकदा लावायचं हे.
हां. मी डायरेक्ट फुलं आणली होती, त्याने हार वरून दिले.
हां, आणि फुलं ह्या टायमाला खूप महाग होतात बाजारात वगैरे. दादर साईडला जरा स्वस्त मिळतील, पण आमच्याकडे तर खूप महाग मिळत होते.
हो.
आता जाऊया, तयारी.
गाडीची पहिली पूजा करून घेऊया.
पहिला गाडी स्वच्छ धुतो पहिला, कारण कालच धुणार होतो, टाइम नाही मिळाला.
हां.
फोटो काढ ना.
पांजू बोलते फोटो काढ.
काढ ना इथे.
प्रज्ञा मस्त दिसतोस रे प्रज्ञा आज. मस्त मस्त फुलं आहे हो. गुलाबाचा फुल छान आलाय ना, भारी आलाय. इथे पण रेड आहे एक आलाय गुलाब.
छान येतात फुलं. इथे कळी आले आता, ते होईल त्याच्यावरती.
हे पण
ह्याला कट करत राहावं लागतं गुलाबांच्या झाडांना, तरच ते येतात.
तरच येतात. हे बघ इथे.
हे सदाफुली, ही सदाफुली मस्त येते, फुलं छान येतात त्याच्यावरती, सदाफुलीवरती.
आम्ही चाललोय आता खाली गाडी धुवायला. इकडे या 2-3 काकड्या आणलेल्या, अजून बाकी पण काकड्या आणलेल्या, त्या बहिणीला वगैरे देऊन टाकल्या. तर ह्या 2-3 आल्यात ना, शेजारी वाटायच्यात. शॅम्पू वॉश करूया. सो इकडे बघता आपली इकडे बुलेट एक आहे आणि ही आपली स्कूटी. तर ह्या दोन्ही गाड्या चकाचक करूया. स्कूटी तर बऱ्याच वेळेस वापरतो डेली मी घरी इकडे, पण आपली बुलेट बरेच दिवस घरीच आहे अशी, कुठे ट्रिप नाही केले. तर आता लवकरच मी एखादा राईड प्लॅन करणार आहे, माहीत नाही कुठे करू, तुम्ही सांगा. लावूया इथे मस्त पद्धतशीर दोन्ही पण. ही गाडी अशी क्रॉस का वाटते रे हे सगळे?
हारच तयार करून घेऊन आले.
हो, काजू कतली पूर्ण आरती आहे, निरंजन.
पहिले पहिले हार घालून घ्या.
पद्मू पकड पकड आहे. पहिली स्कूटी आपली. पद्मू इथे पकड. चला हार झाला बांधून, तिकडे पकड. आता इकडे बुलेटला लावूया. अबे इथे बांधायचं, नंतर राऊंड मारशील तू. तू कधी गाडी चालवा शिकशील रे?
मोठा आता पण मी शिकलो,
मोठा झाल्यावर. अच्छा, शिकलोय का तू? शास्त्र आहे सगळं, त्याप्रमाणे करावं लागतं.
ते मी पण करतो.
पद्मूला पण करायला दे आरती. आता दसरा झाला की दिवाळी, दिवाळीमध्ये पण गोडधोड फटाके धमाल असते. आता दसरा झाला की दिवाळीचे लगेच वेध लागतील, 10 दिवसामध्ये दिवाळी. तर सगळी तयारी घरात सगळं बनवायचं होतं, म्हणजे देवाचं करायचं होतं, त्यामुळे उशीर झाला. पण काय करतोय आपण आज?
व्हेज पुलाव.
व्हेज पुलाव करतोय आणि भाजी वगैरे असेल ना. तर चला संध्याकाळचं बघू काहीतरी. आता दुपारच्या वेळेस व्हेज पुलाव करतोय. दुकानात जायला पण लेट झाला आहे, शॉप उघडलं आहे स्वतः, बघूया यात पण काहीतरी आहे.
लेट झालं, खूप लेट झालं.
हे कशाला गेलेस? बटाटे,
भाजी करत होती बटाट्याची.
बटाट्याची भाजी करायची का? उकड्या बटाट्याची भाजी.
चपात्या केल्यात ना.
सकाळी नाश्त्याला पोहे केलेले, पोहे झाले फिनिश. आता इकडे उकड्या बटाट्याची भाजी आणि हे असणार आहे, आणि डाळ करायची काहीतरी.
मस्त सुगंध सुटलाय. घीमध्ये मी बनवते हा pulav. सगळ्या भाज्या ॲड केल्या त्याच्यामध्ये. आलं लसूण किसून घातलंय, बटाटा, फ्लावर, गाजर, फरसबी. आणि हे चांगलं मस्त वाफेवरती थोडं त्यांना शिजवून द्यायचं आपल्याला. इकडे पाणी गरम करायला ठेवलं आहे, ते लागणार आहे. सोपी आहे एकदम recipe, तयारी करायला थोडासा वेळ जातो. तांदूळ आपण भिजत घालून ठेवले ते 10-15 मिनटं.
हा असा एकदम व्हाईटवाला जो असतो ना तशा टाईपचा करतोय.
हो हो हो.
सुवास आला, सुवास.
वास.
मस्तपैकी घरी जेवणाची तयारी चालू आहे. इकडे प्रज्ञू नुसता खेळ करतोय, त्याचा सुट्टी आहे आणि नुसता इकडे तिकडे खेळतोय. आज खोडकर झालाय तो नंदकिशोर.
काजू फ्राय केले ते पण घालूया आता.
ओके, मस्त दिसतंय रे, शिजल्यावर छान वाटेल.
आता ह्याच्यामध्ये गरम पाणी घालूया आपण.
ओके, उकडतं पाणी आहे का?
गरम गरम पाणी ॲड केलं याच्यामध्ये. अंदाजाने बरोबर परफेक्ट अंदाज आहे का तुझा?
हा भात थोडासा हे होतो, फुलतो एकदम पण.
फुलतो चांगला. मीठ वगैरे अगोदरच घालून ठेवायचं.
मीठ आता घालून टाकायचं हाताबरोबर.
आपण आला मिरची घालू शकतो पाहिजे, थोडं तिखट हवं असेल ना मिरची ॲड करू शकतो.
हो हो.
दिसायला छान दिसतंय आणि आम्ही असं करतो मध्ये मध्ये मस्त होते. हे बघा कोशिंबीर तयार झाले आणि आपला pulav राईस सुद्धा तयार झालेला आहे इकडे. आज घरी बनला आमच्याकडे pulav राईस. मस्त भाज्या घातल्यात आणि भाज्या घालून छानपैकी असा व्हाईटवाला pulav राईस केला. इकडे कोशिंबीर आहे छान. इकडे आता pulav वाढतोय सगळ्यांना गरम गरम. ग्रेव्ही आहे, पुलावसोबत खायला मस्त लागतं.
मला इथे दे.
बस
नको नको,
वाटीत घ्यायचं होतं पण असंच खातो, असं चांगलं लागतं.
धर, तुला धर.
मग नंतर द्या ना.
बरेच जण घरी काय काय तयारी पूजा वगैरे संध्याकाळपर्यंत करत असतात, असं काय नाही.
हो.
दिवसभराचा शुभ मुहूर्तच असतो, आपण कधीही करू शकतो. परिपूर्ण ताट आहे आजचा. प्रांजू टेस्ट करून सांगणार आहे पुलावचं कसं झालं ते.
मस्त आहे.
मीठ वगैरे परफेक्ट आहे का?
ओके.
एकदम परफेक्ट ना? प्रज्ञूच्या जरा खोड्या चालल्यात तिकडे काहीतरी. त्याला काय पाहिजे?
शांतपणे जेवण नाही तर त्याला न्यायचं नाही कुठे आज.
त्याचं काहीतरी
आणि आपण कुठे पण प्लॅन करतो, प्रज्ञूला नाही न्यायचे आज.
त्याला काहीतरी हवं आहे. काय हवं आहे तुला? पाण्याची बॉटल?
आणली पाण्याची बॉटल.
मग काय हवं आहे? काहीतरी त्याच्या मनासारखं नाही झालं काहीतरी. मनाचे राज्य बरोबर पाहिजे का?
धर धर लवकर. त्या हाताने खायला कंटाळा येतो.
चला मग मॉलला नाही, मॉलला जाऊया आपण आज. वर्षाने प्रांजू चाललंय चालत, आम्ही चाललोय गाडीवरती. हा प्रज्ञ, हार वगैरे सगळं घेतलंय. दरवाजा चावी घेतली ना प्रज्ञ? चावी घेतली ना? आज शॉपवर जाऊन काय करणार स्वतः?
काय करू?
काय करशील? काम करायचं जरा, साफसफाई करायची आपल्याला थोडी.
No no no
no no no, मग काय करणार? मदत करायला पाहिजे आम्हाला.
no no no.
चटाटे बंधू मसालेवाले. प्रांजू कधी पोचलीस तू?
आता हां.
आत्ताच आले. चला साफसफाई जरा करूया, स्वच्छता करूया.
वरती चल, वरती ठेव.
वरती जाऊया.
हे वरती ठेवते
ओके चला. या बाजूला बघा आपलं हे शॉप आहे. बऱ्याच जणांना माहिती आहे, पनवेलमध्ये आमच्या घराजवळच हे शॉप आहे. बरं पडतं जवळ यायला जायला. आणि आज काय कुरिअर काय बंद आहेत, कारण की आज काय कुरिअर ऑफिसच सगळे बंद आहेत. समोरचा परिसर आज वर्दळ नाही काय ना, निवांत सगळेजण, कारण की सगळ्यांना सुट्टी आहे. संध्याकाळी सगळेजण बाहेर पडतील. इकडे आता देवाला हार घातला आहे, पूजा सुरू आहे. इकडे महाराजांच्या प्रतिमेला लावला आहे हार आणि आता इकडे पण लावलं आहे.
आता इथे.
घातलं पण घे.
सगळं आपलं साहित्य मांडतो आम्ही. चला प्रांजूपर्यंत तुमच्या हाताने तुम्ही पण लावा एक एक हा फुल व्हिडिओ शूटिंगचं सगळं साहित्य सामान आहे इथे.
थांब थांब.
इकडे हे बघा, हा आमचा जुना, सगळ्यात जुना कॅमेरा आहे, गोप्रो 7.
दोन.
आता हा 10 आला आहे, आता 10 काय 13 आला आहे.
अजून पण चालू आहे तो.
आमच्याकडे गोप्रो 7 आहे. ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त व्हिडिओ आपले चॅनलवरचे आहेत ना, ते सगळे आतनं केलेत. रेकॉर्ड अजून पण चालू आहे, फक्त त्याचं स्क्रीन खराब झालं आहे, बटन गेलं आहे, पण चालतं आहे तो अजून.
अजून पण चालू आहे बघा. चालू आहे अजून.
तर हे आमचे सगळ्यात जुनी आहे, म्हणजे आपले गावचे लॉकडाऊनमधले बहुतेक सारे व्हिडिओ आहेत ना, ह्या कॅमेऱ्याने शूट केलेत गोप्रोने. माझ्या खिशातच असायचा, कधी वाटलं एखादं टॉपिक आहे चालू. आणि हा इकडे आपला लॅपटॉप आहे. बरंच साहित्य तसं आहे, पण मेन मेन यातलं घेतलं आहे. इकडे आपला प्रिंटर आणि हा आम्ही एक घेतलेला एडिटिंगसाठी घेतलेला माझा मॅक, आयमॅक आहे.
इथे ठेव, इथे ठेव फुल.
बरीच सारी पुस्तकं आहेत, तर पुस्तकं आता सगळे आणली नाहीत मी, यांचं पण पूजा करा. हे आपल्या मेन म्हणजे शस्त्र अस्त्र आहेत, ह्याच्यातनं बऱ्याच साऱ्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात आयुष्यभरात आपल्या कुठल्याही वाटचालीमध्ये.
आपण ठेव.
तर ह्या सगळ्या गोष्टींची पूजा करायची आपल्याला. आपल्या सगळ्या साहित्यांचे इकडे पूजन झालेलं आहे.
पाया पड जा.
पायापडा सगळ्यांनी. इकडे आपला मसाल्यासाठी जे ऑर्डर करत घेतो ना, तो सगळा आपला इकडे टॅब एक आहे. पायापडा परंतु पायापडा इथे
जा पाया पड.
Bye bye.
या तोंड करा सगळ्यांनी. रत्नूचा फेवरेट आहे प्रांजू तुझा.
Bye bye favourite आहे.
या दसऱ्यानिमित्त पूजन झालेलं आहे.
एवढा नाही आहे. तुझा
कसं वाटतं तुला?
मस्त भारी.
मस्त.
सगळं झालं पूजा.
मी गावी थांबणार होतो तसं म्हटलं तर, पण ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या म्हणून लवकरात लवकर आलो, कारण की हे आपलं एक रोजगार आहे. यूट्यूबचं आपण करतोच, त्यासोबत गेल्या 4-5 वर्षापासून साईड बाय साईड हे पण आम्ही सुरू केलं आहे. चांगली फ्रेश होते एकदम.
मोमोज पण असणार मोमोज. तू जिलेबी हवे काय?
टेस्ट करून सांग कशी आहे बघ.
नाही आवडत. मस्त आहे गोड. चांगले आहे.
मस्त.
क्रंची आहे. क्रंची पण गोड पण आहे.
केशरवाले केशरवाले. मी बऱ्याच वेळेस उशिरापर्यंत पण मी इकडे एडिटिंग करत असतो कधी कधी. आणि हे जास्त दिवस नाही, 3-4 महिनेच झाले आपले शॉप घेऊन. आंब्यात सुद्धा आपण इथूनच करतोय. कोणाला जर यायचं असेल तर सेक्टर 4 न्यू पनवेलमध्ये आपलं शॉप आहे. सर्च करा, गुगलला पण आहे, येऊ शकता तुम्ही इकडे. इथे तुम्हाला मसाले, कोकणी प्रोडक्ट सगळे खरेदी करता येतील. व्हॉट्सॲपवरती नंबर तुम्हाला जो देतोय इथे स्क्रीनवरती, तो नंबरवरती तुम्ही मेसेज कराल तर तुम्हाला मसाले घरपोचसुद्धा मिळतील. ऑल ओव्हर इंडिया, सगळीकडे सगळ्या स्टेटमध्ये पोचवतो आपण. आणि घरगुती ऑथेंटिक रिअल टेस्टवाले आणि गावाकडचे जे प्रोडक्ट पण आणतो ना, ते चांगल्या प्रतीचे आम्ही घेऊन येतो. सो आम्ही सगळ्या कस्टमर्स आहेत आपले, त्यांचेसुद्धा thank you बोलतो आहे. तुमच्या सगळ्यांचे सपोर्ट आहे, त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो आहे. हळूहळू आपण प्रोग्रेस केलेला आहे, तुम्ही बघितलं सगळ्यांनी कशा प्रकारे ग्रो केलं आहे सगळं. तर मेहनत आहे आणि त्यासाठी मेहनत करतो त्याला यश हे परमेश्वर देतच असतो.
आणि थोडा मोठ्यांचे आपल्याला आशीर्वाद असतात, त्यामुळे आपण पुढे जात असतो. असंच सपोर्ट असू द्या. Thank you so much. आता आजचे काय ऑर्डर आहेत ते थोडे रेडी करून ठेवू. कुरिअर तर उद्यालाच जाणार आहे, पण ते करू, कारण उद्याला परत थोडंसं रिलीफ राहील. आलो आम्ही घरी आणि ऑफिसमध्ये थोडंसं काम होतं, बऱ्यापैकी लेट झालं थोडं यायला, पण ठीक आहे. घरी आल्यानंतर सोनं लुटायचं असतं, तर गावाला आमच्याकडे आहे ना काय बनाटे वगैरे खेळतात ना, बनाटे खेळतात आणि सोनं लुटतात. असं मोठं फांदी असते आपट्याची, ती मस्त बनाटे खेळून नंतर ती तोडतात आणि नंतर सगळेजण एकत्र सोनं लुटतात. गावगावची परंपरा आहे, कोकणात गावाकडे धमाल असते.
गावाकडे धमाल असते.
हां, हे सण सगळे गावाला खूप धमाल मजेने साजरा करतात. इकडे आम्ही बघा हे आणलं आहे, आपट्याची पानं अशी आणलेत आणि हे सोनं आहे, त्याला आज खूप मान आहे प्रज्ञू.
चिप्पना.
पुजलंय त्याला तिथे आणि आता देऊया सगळ्यांना.
आता सगळ्यांनी एकमेकांना वाटूया, देऊया. प्रांजू गेलेली खाली मैत्रिणीसोबत.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा माझ्याकडून तुला, हॅपी दसरा, हॅपी दसरा, शुभ दसरा माझ्याकडून घे तुला, हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
प्रज्ञू तुला किती पाहिजे? 2 सोने पाहिजे की 1 सोनं पाहिजे? चांदी, सोनं आणि चांदी दोन्ही आहे. हा बघ, हा बघ, हा चांदी आहे आणि हा सोनं आहे.
चल चल लवकर लवकर जायचंय. टाटा धर.
जायचं आपल्या डीमार्टला, येतो का तू?
हा घे, हा घे तुला.
हॅपी दसरा, शुभ दसरा,
हॅपी दसरा.
पाया पड पप्पाच्या, पप्पाच्या पाया पडायचे असतं.
शुभ दसरा. हा, असा हात आहे का?
हा टेक.
हा असा.
जबरदस्ती पाया पडून घेत आहे.
<laughs> त्याला मात्र मोठा पोरगा आला होता, वाघोबा आला होता.
<laughs> चला.
राग आला मग वाघ येतं, त्याचा लगेच राग येतं. आमच्या ह्याच्यामध्ये गरता आहे, गरता, गरत्यामध्ये तेल टाकतात. तर मंडळी आजचा हा व्हिडिओ इकडे संपवायची वेळ. दसरा खूप छान दिवस गेला. घरी पूजन केलं, छान घरी जेवण तयार केलं होतं, साजूक जेवण केलं. पण ही एक आठवण राहावी. आपण भरपूर सारे व्हिडिओ करतो सणासुदीचे. मी गावी गेलो त्या गावचे काही व्हिडिओ बनवलेले, ते व्हिडिओ बॅक टू बॅक येत होते, त्यामुळे हा दसऱ्याचा व्हिडिओ थोडा तुमच्यापर्यंत लेट पोहोचतो आहे. काही हरकत नाही, तुम्ही हा तो व्हिडिओ बघितला असेल, छान वाटलं तुम्हाला, कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. घरगुती व्हिडिओसोबत आपण बाहेरचे व्हिडिओ, गावाकडचे व्हिडिओ करत असतो. recipe व्हिडिओ बरेच दिवस तुम्ही मिस करत असाल, सो ते तुम्हाला येतील, बघायला मिळतील आता, किंवा नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा नक्की प्रयत्न करेन मी. तर आपला मसाल्याचं शॉप, त्याचं तिथे पूजन झालेलं आहे. मसाले बरेच जण तुम्ही ऑर्डर करताय, तुम्हाला सगळ्यांचे thank you so much त्यासाठी. ओव्हरऑल सगळा संपूर्ण दिवसभराचा व्हिडिओ आज घेऊन आलो मी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.